नमस्कार. देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ही मागणी आमचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी केली. त्यांच्या या मागणीला केंद्रामध्ये असलेलं मोदी सरकार, भाजपा आणि RSSनं कडाडून विरोध केला. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन राहुलजी गांधी यांच्यावर टीका करण्याचं काम त्यांनी केलं, परंतु विरोधकांच्या टीकेला न जुमानता राहुल गांधीजींनी जातीनिहाय जनगणनेचा विषय लावून धरला. प्रत्येक व्यासपीठावरून त्यांनी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ही भूमिका घेऊन लोकांमध्ये एक चळवळ निर्माण करण्याचं काम केलं. भारत जोडो न्याय यात्रा आणि भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देशाच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये त्यांनी या मुद्द्यावर जनजागृती करण्याचं काम केलं आणि शेवटी राहुल गांधी आणि काँग्रेसच्या समोर केंद्रामध्ये असलेल्या मोदी सरकारला झुकावं लागलं आणि जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागला. राहुल गांधी यांच्या या भूमिकेमुळं देशामध्ये असलेल्या दलित, आदिवासी, OBC, अल्पसंख्याक आणि एकंदरीतच उपेक्षित आणि वंचित समाजाचं कल्याण होणार आहे. या समाजाचा विकास करत असताना जातीनिहाय आकडेवारीच्या आधारावर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी उपयोग होणार आहे. त्यामुळं मोदी सरकारनं केवळ निवडणुकापूर्वी अशा पद्धतीची घोषणा न करता जातीनिहाय जनगणना तात्काळ सुरू करावी, त्याची एक निश्चित कालावधी ठरवावी आणि या देशातील उपेक्षित वंचित समाजाला न्याय द्यावा. पुन्हा एकदा आदरणीय राहुलजी गांधी, आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपले खूप खूप आभार.